भवानी माता हे मस्त आहे ना, छान मंदिर आहे. आणि ड्रेस पण साडी पण छान घेतलेली आहे. छान मंदिर आहे बल्लाळेश्वर मंदिर.
नक्की.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
हा, दुसरं बसतो टाकला. मला तर जाम जोरला. काट्या.
तर मित्रांनो आज चाललो आहे बाप्पाच्या दर्शनाला पालीला.
अल्पेशला पण जाम लागला. उलटा करून.
अजून एक गणपती मंदिर दाखवतो नाडारचा, खूप छान मंदिर आहे बघा व्हिडिओ.
तर आपल्यासोबत आहेत
आज आमची म्हणजे फुल सगळे कपल ट्रिप आहे बघा.
इकडे इकडे कपल कपल ट्रिप.
इकडं आपले अल्पेश ब्रो, इकडं आमच्या मिसेस, इकडं अल्पेशची मिसेस, सागर ब्रो आहे, सागर ब्रो सध्या ते अमेरिकन आहेत, अमेरिकन फॉरेन मॅन.
हाय.
तर तिकडे दोघी ते तिकडे आहेत.
वहिनी
चिलबिल पार्टी तिकडे आहे. अजून 2-3 मेंबर ॲड होणार आहेत पळस्पे पाट्यावर.
ए चिलबी इकडे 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 इकडे.
सध्या आहे आता पनवेलला विचुंबेमध्ये. आता इकडून निघतोय ते दोघं जण, दोन कपल अजून भेटणार आहे आम्हाला इथे पळस्पे पाट्यावर.
त्यांना चौकला बघू ना. आणि त्यांच्याबरोबर कार्टून
नंतर त्यांच्याबरोबर एक कार्टून आहे छोटासा, तो नेहमीचा कस्टमर आहे आपला, आपला कट्टर फॅन. तर बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो प्रवास आणि बाप्पाचं दर्शन वगैरे. चला निघूया.
घ्या खाली गेले.
हाय करा, हाय कर, हाय कर. हां, तर सध्या दाढी वगैरे केली कारण आता लुक थोडा चेंज झाला आहे.
लुक चेंज झालाय.
इकडे राग आलाय पण लुक चेंज केलाय पण. <laughs> चला चला आलो पार्किंगला आलो होता बॅगा घेऊन. अल्प्याने बॅगा घेतल्या दोन.
गाडी
इकडं वहिनी पण तयार आहेत बॅग घेऊन. ही इकडं बघा, हिची बॅग बघा. चल दाखव बॅग तुझी. चला भाई आले तिकडून.
Hey, good morning friends, welcome back to my channel. My name is Sagar. We are going to Pali now.
पुढे बाकीचे मित्र भेटलेत पलासपे फाट्यावर.
पुढे कडे फोटो चल. हाय हाय.
भाई आपले भाई भेटलेले आहेत. आणि आपले समा वार वा संविधान हा प्रणाम.
हा जागा आहे ना व्यवस्थित? जागा आहे ना? नाही तिकडे एक जण जा असं वाटतंय मला. जर नसेल कम्फर्टेबल राहता तुम्ही.
तर मित्रांनो आता आम्ही पलासपे फाट्यावर निघालोय.
लागलीस
प्रवास चालू झाला आमचा. 8 वाजले बरोबर. तरी गँग बघा आमचे, आम्ही महिला मंडळ त्या गाडीत टाकलेत आणि जेंट्स आम्ही 4 इकडं 5 आम्ही इकडे आहोत. म्हणजे बाकीचे एक हा आमचा संविधान आमच्या सोबत आहे, बाकीची गँग त्या गाडीत आहेत सगळे. चला सकाळच्या 8 वाजले तरी धुकं बघा किती मस्त छान पडलं एकदम. आणि सूर्य बघा एवढाच झोम होईल पाहिजे. जर सूर्य पण लाजून माझ्या गाडी मोबाईल मोबाईल घेऊन बसेल.
तो बघ समोर. तर मित्रांनो बघा नडाळचा गणपती मंदिर आहे इकडं. असे 2-3 मंदिर आहेत साईडला, साईबाबा मंदिर, हे सगळे मंदिर आहेत. इकडे आलोय हायवे पासून बरोबर 1 किलोमीटर आतमध्ये आहे. मुंबई गोवा, सॉरी मुंबई पुणा जुना हायवे त्या रोडलाच आहे ते. हे बघा छान मंदिर आहे बघा समोर साईबाबा मंदिर, श्री मंदिर पंचायतन महाद्वार. पार्किंगला चांगली जागा आहे इकडं. 2 बस आलेले आहेत आत्ता. हा मंदिराचा एंट्रन्स आहे समोर. बघा. छान मंदिर आहे एकदम. मंदिर मस्त आहे राजा ना? ए राजा मंदिर भारी आहे ना? ते बघ मंदिर वाटतं. सकाळची वेळ आहे, वाजले 8:30. हा साईबाबा मंदिर. ए पडशील चकुली. साईबाबा मंदिर. ए धावलो धावलो धावते. साईबाबा मंदिर छान मंदिर आहे एकदम जबरदस्त. व्हिडिओ काढण्यास मला सक्त मनाई आहे. इकडं मयुरेश गणेश मंदिर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
दुधा आमच्यासोबत चल.
मयुरेश्वर गणेश मंदिर छान आहे एकदम.
इकडे घंटा वाजव, ये लवकर.
हे बघा इकडं आता हे संकटमोचन हनुमान मंदिर, हनुमान मंदिर आहे इकडं. हे लाईनीत 4 5 1 2 3 5 मंदिर आहेत लाईनीमध्ये असे. हा समोरचा परिसर इकडं JM Mhatre charitable संस्थेचं आहे श्री संकटमोचन हनुमान मंदिर. आज वार आहे हनुमानाचा. चला मस्त मंदिर आहे इकडं. हा श्री नडाळेश्वर महादेव मंदिर, इकडं महादेव मंदिर आहे आणि तिकडं श्री भवानी माता मंदिर आहे. इकडं 5 मंदिर आहेत लगातार असे लाईनीत. नंदी महादेव मंदिर खूप छान. श्री भवानी माता मंदिर हा शेवटचं मंदिर आहे, भवानी माता. हे मस्त आहे ना, छान मंदिर आहे. आणि ड्रेस पण साडी पण छान घातलेली आहे. कर जय जय कर, चलो जय जय कर, जय जय कर, जय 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 कर बेटा. छान मंदिर आहे इकडं. पाठीमागचा परिसर इकडं. सकाळची वेळ आहे, वाजलेत 8:45, पण धुकं धुकं पडलं एकदम. इकडं बघा पाठीमाग गार्डन. साईबाबा भक्तांसमवेत मस्त असे प्रतिमा काढल्यात भरपूर देवांच्या. श्री गणपती, शिव, पार्वती, कार्तिकेय, पृथ्वी प्रदक्षिणा प्रसंग, सरस्वती माता, श्री महालक्ष्मी माता, श्री काली माता, श्री गावदेवी माता, रावणाचा भाऊ देवांचा खजिनदार श्री कुबेरदेव. हे बघा कुबेरदेव. मस्त प्रतिमा काढल्यात, प्रत्येक भिंतीवर काढल्यात ह्या. प्रत्येक समुद्र मंथन मोहिनी रूप ठेव अमृत कुंभ वाटताना. रामप्रभूचे प्राणरक्षक पंचमुखी हनुमान. आज वार आहे हनुमानाचा. योगेश्वर भगवान श्रीकृष्ण. 1 2 3 4 5 मंदिर आहे ते टोटल. मस्त आता सूर्य चांगला वरती आला आणि ऊन ऊन थोडा आला आता, धुकं थोडं कमी होतं आहे. इकडं मोठा ग्रुप आला आहे.
तर मित्रांनो दर्शन घेतलेलं आहे. 5 मंदिरं असे लाईनीत, पण खूप छान आहे, बघण्यासारखं आहे आणि मस्त. आम्हाला ते घेतले, ते पण तिकडं मस्त आहे, छान आहेत. मंदिर बघण्यासारखं आहे म्हणजे, आणि आपल्या मुंबईपासून जवळच आहे, एकदम छान वाटलं. आम्ही काही 10 मिनिटात आमचं दर्शन आणि खाली आहे पुन्हा अजून काही लोक अजून जास्त आलेत नाही. इकडे गर्दी असते पण आता सुरुवात झाली. मस्त वाटला. 5 मंदिर आहेत. साईबाबा मंदिर, मयुरेश्वर मंदिर, गणेश मंदिर, अजून श्री संकटमोचन हनुमान मंदिर, श्री महादेव मंदिर, नडालेश्वर महादेव मंदिर आणि एक आपली श्री भवानी माता मंदिर. असे 5 मंदिर आहेत. खूप छान मंदिर आहे. कधी आला तर भेटते. आता पुढं जाऊ आपण पालीला. चला तरी हा समोरचा नजारा पण छान आहे. इकडं मार्ग आहे साईडनी, इकडून येण्याचा मार्ग आहे, इकडून जाण्याचा मार्ग आहे, तो तिकडनं येण्याचा जाण्याचा मार्ग आहे, पण इकडं मध्ये गॅप ठेवला आहे, छान आहे. आणि इकडं हाफ पॅन्ट वगैरे अलाउड नाही, तेव्हा आला तर फुल पॅन्ट घालून या. खूप छान मंदिर आहे, कधी आलात तर इकडे नक्की भेट द्या. मंदिर बघण्यासारखं आहे. नवीन बांधलं आहे, 1-2 वर्ष झाली काहीतरी, पण खूप मंदिर मस्त छान आहे. जे पार्किंगला चांगली जागा वगैरे मस्त आहे इकडं, मस्त छान वाटतं. पार्किंगला आमच्या गाड्या समोर इथं पार्किंग केल्यात, तेव्हा समोर चालले ट्रेन चालली, इंजिन वाटतं बहुतेक. कुठे फिरते तू?
अजिबात ऐकत नाही ती.
मस्त छान इकडं पार्किंगची सोय मस्त केली इकडं. इकडे भरपूर गाड्या लागू शकतात या साईडला, समोर गाड्या पण लागल्यात. इकडं कार पार्किंग आहे, तिकडं बस पार्किंग आहे. गाडी VIP कोणते लोक आलेत. मस्त मंदिर, छान मंदिर, एकदम मजा आली. तर मित्रांनो थांबलो आता नाश्ता करायला. तावडे वडापाव, स्पेशल वडा हे आणते की तू? मस्त वडापाव असतो इकडे बोलतात, छान वडापाव. थांबलोय आता पाली रोडला वडापाव नाश्त्यासाठी. आणि ते असते का जरा भावाने इकडे बघा जरा वडापाव दाखवा आम्हाला पण. तावडे वडापाव, वडापाव सांगा, तावडे वडापाव ना, तावडे वडापाव, छान वडापाव आहे एकदम मस्त. तर मित्रांनो पालीला पोचलो आता बल्लाळेश्वर मंदिराजवळ. खाजगी पार्किंग केली गाडी इकडं. समोर मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला, चला. हे एंट्रन्स आहे मंदिराचं, बल्लाळेश्वर मंदिर. इथं मोफत चप्पल स्टँड. हे मंदिर इकडं समोर. हे काय धुंडी विनायक ज्यांचे दर्शन घ्यावेत घेतात.
बघा, आम्ही आता दर्शन घ्यायला आलोय. मोरया. मंदिराकडे जाण्याचा मार्ग इकडं मंदिर आहे समोर आहे, मस्त छान मंदिर इकडं. आता ते एवढा त्यांना स्कॅन करत होता तिकडं मोबाईल ना, त्यामुळं काढता नाही आला व्हिडिओ, मोबाईल सॉरी. आज गर्दी कमी वाटते. इकडे एंट्री मंदिर जाण्याची. त्या व्हिडिओ काढायला देतात का नाही काय माहिती नाही, बघूया. बघा. आणि हे आहे लाईन आहे त्याला, थोडीशी लाईन आहे, जास्त नाही. आलते हो. मंदिरात थोडी गर्दी आहे. सागर कुठं आहे? सागर छान मंदिर आहे, बल्लाळेश्वर मंदिर.
पूर्वी आजा.
वहिनी खाती गेली, वहिनी लवर आहेत ना, बाप्पा लवर. दर्शन झालं आमचं मस्तपैकी. तलाव वगैरे समोर आहे, मंदिराच्या बाहेर बाहेर तलाव छान आहे एकदम. हे बघ कासव वगैरे त्यात. अरे बाबा, हे खूप कासव आहे बघ, कासव भरपूर आहेत रे. कासव बघ. हे जाऊ दे रे, हे खांद्यावर घेतलं, मग खांद्यावर जाऊ त्याला, खांद्यावर घेतलं कासवाला. ए अल्प्या, हे बघ खांद्यावर घेतलं त्यांनी, खांद्यावर घातलाय तू बघ, खांद्यावर घातला बघ.
दोघांनी घेतले तेव्हा.
दोघांनी खांद्यावर घेतलं.
अरे हो.
अरे बापरे, वा वा, हे बघ, हे बघ, इकडे बघ खांद्यावर बघ.
गुड नाईट बोलतो ना, गुड नाईट.
Good night. हा
हा पोरगा आहे वाटतं तुझा.
नाही नाही, बायको आहे ती.
पोरं आहेत यार यांची.
बसा.
तुला काय माहिती पोरं कॅमेरा CCTV एकदम बारकी आहे ना एकदम.
बायको आहे ती, बायको.
हे आजकाल सगळं जमतंय चालतं सगळं.
आजूबाजूचा परिसर, इकडे समोर मंदिर.
छान आमचं दर्शन झालेलं आहे आता आणि आमच्या तिकडं आता एक फार्म हाऊस बुक केला आहे, तिकडे चाललोय. मंदिरात आमच्या दर्शन झालेलं आहे आता. तर बाहेरून जाऊ आम्ही फोटो काढायला.
मी पण बोललो कशी जायचं
इकडे बाहेरचा परिसर बघा, छान आहे एकदम. इकडं सेल्फी पॉईंट आहे मंदिराचा, मंदिराचा कळस, मेन मंदिर, मंदिराचा मेन आजूबाजूचा परिसर इकडचा. हे हत्तीवर बसले सर. चला रित्या, मजा आली. मंदिराच्या लेफ्ट साईडला बरोबर प्रसादालय आहे इथे. ते वेळ आहे प्रसादाची 11 ते 3, रात्री 7:30 ते 10, 10:30. चला इकडे जाऊया आता आपण, इकडून आता पुढे जाऊया. धन्यवाद. उसाचा रस प्यालो, उसाचा रस मंदिराच्या बाहेर उसाचा रस छान आहे एकदम. घ्या, घेतला काय रस? घ्या, लिंबू सरबत घेता तुम्ही?
बर्फ पाहिजे.
उसाचा रस घ्या. अरे भाई कुठे गेला? तर मित्रांनो दर्शन वगैरे छान झालं आमचं. आता आम्ही निघतोय तिकडे त्या पुढच्या वाटेला. चला तर मित्रांनो आता ज्या आम्ही तिकडे फिरायला आलोय, पॉईंटवर आलोय, त्या पॉईंटला सध्या पोचलो आम्ही. तर ह्याचा वेगळा ब्लॉग बनवेन. खूप छान आहे, आपल्या गावाकडेच आहे कोलाड साईडला फार्म हाऊस. मस्त आंबे झाडांना वगैरे मोहर वगैरे आला आहे. तर मित्रांनो कसा वाटला मंदिराचा व्हिडिओ? आणि नडालचा गणपती म्हणजे मंदिर पण छान आहेत, 5 मंदिर आहेत तिथं टोटल. छान म्हणजे बघण्यासारखं आहे, मुंबईपासून जवळ आहे एकदम, बरं वाटलं जरा. आणि पाली दर्शन केलं आपला बल्लाळेश्वर मंदिर, अष्टविनायकमधलं एक देवदर्शन छान वाटलं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू चांगल्या एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला बाय बाय.